महाराष्ट्र शासनाने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नशामुक्त भारत अभियान अनुषंगाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांवर पोलिसांकडून सातत्यानं कारवाई करण्यात येते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर साने अन्वेषण शाखा सांगलीकडील पथकाने तासगाव तालुक्यातील बस्तावडे येथे मोठी कारवाई करून गांजाची लागवड उघडकीस आणलेली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार बस्तवडे तालुका तासगाव येथील अजय नारायण गव्हाण वय वर्ष पस्तीस राहणार चव्हाण वस्ती बस्तवडे यांनी स्वतःच्या शेतातील मका आणि हत्तीगवताच्या पिकामध्ये लपवून गांजाची लागवड केली येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पथकाने पंचांसह छापा टाकला असा शेतात मोठ्या प्रमाणात गांजाची झाडे आढळली काही झाडे तोडून टाकली होती तर अंदाजे तीन ते सहा फूट उंचीची पाने फुले बोर्डे असलेली गांजाची लहान मोठी झाडे उभी होती आरोपीने लोकांच्या संशयास्पद हालचालींपासून वा बचाव करण्यासाठी मक्याच्या पिकात आणि हत्तीगवतामध्ये ही लागवड केल्याचं कबूल केलं गांजाची झाडे पंचांसमक्ष उपसून पोत्यात भरून त्याचे वजन करून जप्त करण्यात आली आरोपी अजय चव्हाण विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी जनतेला आवाहन केले की समाजातील कोणी व्यक्ती अंमली पदार्थाची लागवड विक्री तस्करी किंवा साठा करत असल्यास नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवावं आणि माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गोपनीय ठेवलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे